Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDSचा राऊंड 2 कधीपासून सुरू होणार आहे? महाराष्ट्रामध्ये MBBSचा CUTOFF कमी होईल का? कमी झाला तर किती मार्कपर्यंत राऊंड 2 मध्ये हा CUTOFF कमी होऊ शकतो? या संदर्भात अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या राऊंड 2चा expected CUTOFF काय राहू शकतो, किती मार्कपर्यंत कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये MBBSची संधी मिळू शकते, ही सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचा विचार करू. जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये 474 मार्कपर्यंत सेमी प्रायव्हेट MBBS college मिळू शकतं. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा जो CUTOFF आहे तो साधारण 416 मार्कपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच जे विद्यार्थी ST कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 322 मार्कपर्यंत, VJ कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 457 मार्कपर्यंत, तसेच जे विद्यार्थी NT1, NT2 आणि NT3 कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 430, 473 तसेच 473 मार्कपर्यंतच महाराष्ट्रातील कॅप राऊंड 2 मध्ये MBBSचं कॉलेज मिळू शकतं. त्यानंतर जर आपण OBC आणि SEBC या कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी OBC मध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना 472 मार्कपर्यंत व SEBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण 470 ते 471 मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2 मार्फत सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजची जागा मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2चा CUTOFF राहण्याची शक्यता आहे. काही कंडिशनमध्ये हा CUTOFF आणखी कमीवरती येऊ शकतो. CUTOFF कमी जाण्यामागील एक महत्त्वाचं कारण असं आहे की अनेक विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा तसेच स्टेट कोटामध्ये जागा मिळालेल्या आहेत.
ज्या विद्यार्थ्यांचे मार्क चांगले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटामार्फत जे काही एम्स इन्स्टिट्यूट आहेत तसेच टॉपचे जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत त्यासाठी अप्लाय केलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये जवळपास अशा विद्यार्थ्यांची संख्या 1000 प्लस आहे की ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोटामध्ये व ऑल इंडिया कोटामध्ये MBBS तसेच BDSची जागा मिळालेली आहे. यातील आता किती विद्यार्थी ऑल इंडिया कोटामार्फत प्रवेश घेतात त्यावर महाराष्ट्रातील कॅप राऊंड 2चा CUTOFF अवलंबून असेल. यातील साधारण 150 ते 200 विद्यार्थ्यांनी जरी ऑल इंडिया कोटामार्फत जागा घेतली तर महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2चा जो CUTOFF आहे तो साधारण 5 ते 6 मार्काने कमी येऊ शकतो. जर यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटामार्फत प्रवेश घेतला तर हा CUTOFF 7 ते 10 मार्क दरम्यान देखील कमीवरती येण्याची शक्यता आहे. या संदर्भाने महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2ची सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आणखी आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल, कारण महाराष्ट्रामध्ये राऊंड 2 साठी किती जागा रिक्त आहेत, कॉलेजनुसार कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा व्हॅकंट आहेत, ही माहिती आपल्याला कॅप राऊंड 2च्या सीट मॅट्रिक्समध्ये मिळेल. जर जागा भरपूर प्रमाणामध्ये व्हॅकंट असतील तर हा CUTOFF साधारण मी सांगितल्याप्रमाणे 7 ते 10 मार्कापर्यंत देखील कमीवरती येऊ शकतो. तुर्तास सीट मॅट्रिक्स येऊपर्यंत सर्व विद्यार्थी आणि पालकांनी वेट करा व जो काही आपण Expected CUTOFF सांगितलेला आहे त्यापर्यंत जर तुमचे मार्क असतील तर तुमचं देखील राऊंड 2 मध्ये MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं अशी अपेक्षा ठेवून तुम्ही कॅप राऊंड 2 मध्ये भाग घेऊ शकता. कॅप राऊंड 2च्या कॉलेज निवड प्रोसेसमध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educare कडून प्रेफरन्स लिस्ट तयार करून घेऊ शकता. प्रेफरन्स लिस्ट ही तुमच्या मार्कनुसार, SML नुसार तसेच ऑल इंडिया रँकनुसार तयार करून दिली जाते. प्रेफरन्स लिस्ट सोबत तुम्हाला जी काही कॉलेजेसची रँकिंगनुसार यादी आहे, SML नुसार कॉलेजेसचे CUTOFF तसेच MBBS कॉलेजेसचे जे काही कोड तुम्हाला चॉईस फिल करते वेळेस टाकायचे आहेत त्यांची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना MBBS तसेच BDS या कोर्सेससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंड 2च्या प्रेफरन्स लिस्ट संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. कॅप राऊंड 2च्या प्रेफरन्स लिस्ट सोबत तुम्हाला महाराष्ट्रातील कॅप राऊंड 1चे कॅटेगरीनुसार, SML नुसार व ऑल इंडिया रँकनुसार प्रत्येक कॉलेजचे CUTOFF देखील दिले जातील, जेणेकरून कॉलेज निवड प्रक्रियेमध्ये तुमची यामुळे आणखी मदत होईल.